शीतल, रेल्वे पाहिजे तुला?
हा. हा मग.
उतर खाली. बाबा, माऊली तर एक नंबर पुढं पळू राहिला. हळूच हा, पुढं पळू नको. गेट बंद आहे. हा थांब ना, मम्मीला येऊ दे ना. उघडलं उघडलं, गेली रेल्वे. रेल्वे तर गेली. पोपट झाला, पोपट झाला माऊ तुझा पण. आता गेली. ये बाय, गेट खोललं, चाल. हे पाय, गाड्या येऊ जाऊ लागल्या. गेली ती, आपल्या आधी निघून गेली. गाडी आली ना आपली. घे पुढं, घे गाडी पुढं. गेली ना दादा, आपण 2 मिनिटं लेट झालो म्हणून ती गाडी गेली. चला बसा आता गाडी. ए परत बंद झालं, परत बंद झालं.
गाडी येऊ राहिली, गाडी येऊ राहिली.
हा ना, परत बंद हो त्या बाय. गाडी येते का हो? गाडी येऊ राहिली का? काही समजेना. काहीतरी प्रॉब्लेम आहे. या बाय, बंद झालं पाय. आता येईल पाय गाडी. या बाय, झालं गेट बंद. आता पाहिजे ना रेल्वे? ये इकडे ये. इकडे सावलीत थांबते का? थांब, दीपालीला विचारू.
आली का गाडी?
रेल्वे पाहिजे ना तुला?
हा, पाहिजे ना.
गाडीतून बसूनच पाय तू.
हा.
काय म्हणलं माहिती का? मुंबईवरून येणार याला फोन आला होता. खास ट्रेन पायसाठी उभी राहिली. ट्रेन पायसाठी आमची गाडी आता इकडे आली या. मज्जा वाटते मुलांना या.
तिथूनच पहा आता, इकडून आली ट्रेन. तिथंच थांबा. चला बसा गाडीत आता, गेली ट्रेन. माऊली पुढे ये तू. हा पुढे बस. गेली ट्रेन आता, आता नाही येणार. चाल पुढे बस. गाडी जाईल ना आपली निघून, मामा जाईल निघून पुढं.
खरंच मुंबईवरूनच आले. मुंबईवरूनच आली खरंच.
हा मग.
म्हणले मुंबईवरून खरंच तो खरंच
साईला फोन यायला होता रात्री.
फोन यायला होता शेटला आपल्या.